माजी नगरसेवकाला मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या आरोपीस चोवीस तासात अटक, श्रीरामपूर शहर पोलिसांची कारवाई. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे दीपक बाळासाहेब चव्हाण, माजी नगरसेवक, वय चव्वेचाळीस वर्ष, राहणार बाजारतळ, वार्ड नंबर तीन, श्रीरामपूर, हे रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास भगतसिंग चौक श्रीरामपूर येथून त्यांच्या राहत्या घरी बाजारतळ वार्ड नंबर तीन श्रीरामपूर इथं जाण्यासाठी गिरमे चौक मार्गे किशोर टॉकीज समोरून जात असताना अचानक त्यांचा पाठलाग करत तीन ते चार मोटरसायकल आल्या व त्यावरील अंदाजे पाच ते सहा अनोळखी इसमानी त्यांना रस्त्यात अडवून जातीवाचक शिवीगाळ करून मोटरसायकलवरून ओढून खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यांच्या गळ्यातील दोन तोळे सोन्याची चैन ओढून घेतली व त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी देऊन निघून गेले. या तक्रारीवरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सातशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सव्वीस दोन, एकशे एकोणीस एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन याप्रमाणे दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास सदरचा गुन्हा करणाऱ्या अनोळखी आरोपींच्या नावे निष्पन्न करून त्यांचा शोध घेऊन त्यांचा नमूद गुन्ह्यात तात्काळ अटक करण्याच्या सूचना दिल्यानं तपास पथकानं तात्काळ घटनास्थळी जाऊन तांत्रिक विश्लेषण करून तसेच गुप्त बातमीदारामार्फत सदरचा गुन्हा करणाऱ्या आरोपीचे नाव निष्पन्न केलं असता त्यांचं नाव अरबाज जाकीर शेख, वय चोवीस वर्ष, राहणार राम मंदिर जवळ, वार्ड नंबर पाच, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. हुजैब अनिस शेख, वय एकवीस वर्ष, राहणार मोरगे वस्ती टॉवर जवळ, वार्ड नंबर सात, श्रीरामपूर. समीर मोहम्मद शेख, वय बावीस वर्ष, राहणार लोणार गल्ली, वार्ड नंबर पाच, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. आकाश राजेंद्र चौगुले, वय तेवीस वर्ष, राहणार मोरगे वस्ती, वार्ड नंबर सात, श्रीरामपूर. लक्ष्मण जनार्दन साबळे, राहणार विजय हॉटेलच्या मागे, वॉर्ड नंबर सात, श्रीरामपूर असं असल्याचं निष्पन्न झालं. तरी सदर आरोपींचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की यातील आरोपी क्रमांक एक ते चार हे बेलापूर परिसरात येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानं तपास पथकानं बेलापूर परिसरात सापळा लावून सदरचे आरोपी आल्याची खात्री होताच त्यांना ताब्यात घेतलं व त्यांच्याकडे सदर गुन्ह्याबाबत सखोल तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिल्यानं त्यांना नमूद गुन्ह्यात चोवीस तासाच्या तात्काळ अटक करण्यात आली. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर सोमनाथ वाघचौरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री श्रीरामपूर विभाग श्रीरामपूर डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस निरीक्षक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र शिकरे, पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे, अमोल पडोळे, संभाजी खरात, मच्छिंद्रकांत खडे, अजित पटारे, सागर बनसोडे, सचिन काकडे, सचिन दुकळे, ज्ञानेश्वर वाघमोडे, संतोष कराणे, आजीनाथ आंधळे, रामेश्वर तारडे, महिला police constable Meera Sarag madam यांनी केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.